आढळरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
त्यांच्या अर्धी पळापळीच चालली आज पंधरा वर्ष बाद आम्ही त्यांचं.
पळापळी म्हणजे?
हा, इकडून तिकडे मार, तिकडून इकडे उडी मार, आहे का स्ट्राईक एका ठिकाणी?
तुम्ही कोणाला मानणार आहे?
आता बघू वेळ आला आता काय होईल ते होईल.
नाही, नाही, इथून पाठीमागे तुम्ही कोणाला मानत होते?
आम्ही राष्ट्रवादी.
शरद पवारांच्या कामाला मानणार आहे तुम्ही. मग आज शरद पवारांच्या बाबतीमध्ये अजित पवारांनी जे केले ते तुम्हाला पटतंय का?
नाही पटत, ते योग्य नाही.
म्हणजे अजित पवारांनी जो निर्णय केला तो कसा आहे?
अजित पवार निर्णय केला तो एकदमच असं मना वाटलं असं असं वाटत नाही.
ते तुम्ही नाराज आहे त्याच्यावर?
एवढं नाही, ज्येष्ठ नागरिक आहेत ना, एवढं तेच परावं जाणार.
कोल्हेंना मतदान करणार?
कोण्या
कोल्हेंचं काम कसं काय?
कोल्हेंचं कामकाज बरं आहे. ते गाडा, शेतकरी, कांदा याच्यावरती त्यांचं हे असतं. पब्लिकचं टोल की तो आमचा सदगंट आहे, आमचं मारुतीची घंटी वाजली राष्ट्रवादी.